मित्रांनो, हा बघा यावल रावेर मतदारसंघाचा विकास. ही परिस्थिती बघा. ही परिस्थिती फक्त ह्या भागातच नाही, पिंपरी भागातच नाही आहे. ही परिस्थिती पूर्ण मतदारसंघात आहे. पूर्ण मतदारसंघात खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहेत, त्यांना थोडीशी लाज शिल्लक राहिलेली नाही. त्यांना मतदारसंघातल्या लोकांवरती काय अडचणी येत आहेत, त्यांना काय काय अडचणीच्या समोर जावं लागतंय, हे त्यांना काहीच काळजी नाही आहे. ते फक्त झोपाडू आहेत. आणि आता परंपरागत चाललंय, आजोबा, त्याचा मुलगा आणि मग आमदार आणि मग त्याचा मुलगा. आणि इथली जनता पंधरा ते वीस वर्षापासून मतदान करत आहे, तरी या इथल्या जनतेची हालत अशी आहे. हे बघा, हा खड्डा किती मोठा आहे. आता बघू, आम्ही बसतो सर्व, तुम्हाला दाखवतो या खड्ड्याची परिस्थिती.
झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा, झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा.
आमदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. चौधरी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. झोपलेल्या प्रतिनिधीचा, लोकप्रतिनिधीचा, झोपलेल्या झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा. या अधिकाऱ्यांना होणार आहे. मी त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना हे डबक्यात आणून टाकणार आहे. तिथून उचलून आणि यांना डबक्यामध्ये टाकेल तिथल्या अधिकाऱ्यांना.
अनिल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
झोपलेले लोकप्रतिनिधीचा करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
झोपलेले लोकप्रतिनिधीचा.
हे शेतकऱ्याची परिस्थिती करून ठेवली आहे आमदाराने. या परिस्थितीत शेतकऱ्याला आणून टाकलेलं आहे. ही परिस्थिती शेतकऱ्याची आहे. जर शेतकऱ्यांना त्रास झाला तर याला पुढ म्हणजे काय त्रास असतो आणि त्याला पुढच्या आमदारकीत समजणार आहे. त्याची डिपॉझिट सुद्धा शिल्लक राहणार नाही जर शेतकरी त्रस्त झाला तर. जपून जा ना आता, होऊ दे एकदम.
चौधरी शिरीष चौधरी शिरीष चौधरी
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
शिरीष चौधरी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
शिरीष चौधरी मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिरीष चौधरी मुर्दाबाद. आता याच्या पुढे उभा राहशील का? नाही रे भाऊ, नाही रे भाऊ. याच्या पुढे उभा राहशील का? नाही रे भाऊ, नाही रे भाऊ.
करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे शिरीष चौधरीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
निष्क्रिय आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
पाटील. हा, अनिल चौधरी बोलतो. आम्ही इथं मंगरूळ रस्त्याला बसलेलो आहे. परिस्थिती दीड किलोमीटर दोन किलोमीटर पर्यंत इतके मोठमोठे गड्डे आहेत, म्हणजे नुसतं शेतकरी मा- पायदळ माणूस चालू शकत नाही, तर गाडी तर वेगळाच विषय आहे. तिथून बस सुद्धा चालू शकत नाही आहे आणि मुख्यमंत्री निधीतून हा रस्ता पास झालेला आहे. मग आता याचं कसं करणार आहेत?
भाऊ, मग मुख्यमंत्री निधीतून जर का मंजूर असेल तर तो आता
नाही, यांनी आता सांगितलं नाही प्रस्ताव वगैरे.
मी सांगितलं.
काय मुख्यमंत्री
प्रस्ताव टाकलेला आहे, पण त्यांनी अ, पुढे काम केलं नाही ना.
प्रस्ताव आला पण तुम्ही करत नाही तिथून म्हणे. बरं, तुम्ही आता मला काय करा, इथं काहीतरी मार्ग काढून द्या या रस्त्याचं. काय काय करायचं असेल ते करा.
मग त्याच्यावर सध्या पत्र आपण मुरुम वगैरे टाकून देऊ भाऊ.
हा, जे आता आता करायचं ते त्यांच्यासाठी करा आणि नंतर मी येतो ऑफिसला, आपण थोडं बसून घेऊ. एकदम परिस्थिती खराब आहे, तर मी असा उतरत नाही रस्त्यावरती. मला वाटायला लागलं की इथं रस्त्यावर आलं पाहिजे.
अं, नाही, काही अडचण नाही भाऊ, आपण करून घेऊ ते, काही अडचण नाही.
हा, तात्काळ करा ते जरा, उद्या उद्या सुरू करून द्या काय ते टाकायचं.
चालेल भाऊ.
आणि मग रस्त्याचं प्रस्तावाचं कसं करायचं आपण बघतो, पण जरा जरा लक्ष द्या जरा, एकदम पूर्ण मतदारसंघच असं झालेला आहे साहेब.
नक्की भाऊ, नक्की.
हा, तेवढं लक्ष देऊन. Okay sir.
शंभर टक्के, काय अडचण नाही.
अनिल.